वरवठणे येथे आज नेत्र तपासणी शिबिर चालू आहे. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल आणि ग्रामपंचायत वरवठणे यांच्या विद्यमाने डोळ्यांची तपासणी येथील रुग्णांची चालू आहे. आतापर्यंत काही रुग्ण झालेले आहेत, आपण या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांना विचारू. पण ही समस्या आता का निर्माण झाली याचं तात्पर्य थोडक्यात सांगू. आपण शिबिरात आपलं नाव काय?
दत्तात्रय ठाकूर, शिबिर संयोजक.
आपलं सूर्योदयमध्ये हार्दिक स्वागत. आता आपण जे तपासणी करतात, साधारण आपण काय सांगाल, ही परिस्थिती कशामुळे उद्भवते?
आत्ता म्हणजे ही जी परिस्थिती आहे, आत्ता जे डोळ्यांना त्रास होते ते मोबाईल मुलं, TV मुलं किंवा रासायनिक खते, म्हणजे जे अन्न असतं ते आपल्याला अन्न चांगलं मिळत नाही, म्हणजे खतांचा वापर जास्त प्रमाणात केला जातो, पौष्टिक आहार नाही आहे, आपण जास्त म्हणजे नाश्ता जे करत असतो आपण फळाहार करत नाही आहे, जास्त फास्ट फूड खातो, असे विविध जे काय असेल, शारीरिक व्यायाम नाही माणसाला,
याच्यामुळे परिस्थिती उद्भवते. डॉक्टर साहेब, आपण सांगा, पूर्वीची लोक काही एक किलोमीटर अनवाणी चालायची की चप्पल बूट जे आहेत ते पायात नसायचे. आता आपण पाहतो सर्रास आपल्या घराच्या पायरीपासून किचनपर्यंत आपण चप्पल पायात बघतो. घरात लादी आली म्हणजे घरात जी पायाची अर्थिंग आहे ती अर्थिंग संपली, त्याच्यामुळं नक्कीच ही समस्या उद्भवली असं आपल्याला वाटतंय का?
हो हो, नक्कीच ही समस्या त्याच्यामुळेच झालेली आहे. कारण आपल्या जे पायाचे जे ॲक्युप्रेशर असतात ती आपल्या नसांपर्यंत पोचत असते, म्हणजे आपल्या डोक्यापर्यंत ती जेव्हा आपण अनवाणी चालतो किंवा म्हणजे आता लादीवर जर लादी कशी ही सपाट असते, त्याच्यामुळे ते आपली जी नस असते ती आपल्या मेंदूपर्यंत पोचत नाही, म्हणजे रक्तवाहिन्या ज्या आपल्या चालतात त्या फास्ट होत नाहीत,
बरोबर बरोबर. हां, त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवते.
त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवते.
आतापर्यंत या वरवठणे गावामध्ये आपण किती रुग्ण तपासलेत?
आतापर्यंत एक 35 रुग्ण तपासणी झालेली आहे डोळ्यांची.
हां, तर ह्याच्यात गंभीर काही परिणाम आपल्याला दिसून आला का?
गंभीर त्याच्यामध्ये एक 6 एक पेशंट कॅटरॅक्ट आहेत, म्हणजे मोतीबिंदूंचे पेशंट आहेत.
मोतीबिंदूंचे आहेत.
हां,
तर आता आपण पाहत आहात या ठिकाणी अनेक रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत. डॉक्टर साहेबांनी सांगितले 35 आतापर्यंत रुग्ण झालेले आहेत. तर पुढील प्रक्रिया आपली काय असेल हे तपासणी झाल्यानंतर?
आता पुढील प्रकारे तपासणी झाल्यानंतर जे मोतीबिंदूचे यांचे ऑपरेशन करायचे आहेत त्यांना आम्ही इथून घेऊन जाणार आहोत पनवेलला, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये, तिथे त्यांचं ऑपरेशन केले जाईल. म्हणजे उद्या ते गाडी घ्यायला येणार आहे त्यांना, उद्या सकाळी 9 वाजता इथून घेऊन जाऊ त्यांना, आणि मग एक दिवस वस्तीला ठेवणार, तिकडे राहण्याची जेवणाची सुविधा आहे, आणि मग उद्या त्यांना पुन्हा इथं जागेवर सोडणार पेशंटना.
बरोबर बरोबर बरं, मला एक विचारायचं आहे, आता आपल्याला या सेवेमध्ये किती वर्ष झाली?
आता ह्या सेवेमध्ये मला एक 7 वर्ष झालेली आहेत.
तरी या 7 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला एक अंदाजित आपण किती आतापर्यंत रुग्ण तपासले असाल साधारणतः?
साधारणतः 1001 रुग्ण तपासून झालेले आहेत.
जास्त असतील.
जास्तच मी एक अंदाजेच आपण केला एक.
ठीक आहे. तर कॅमेरामन भौतिक पाटीलसह उत्तर रायगड जिल्हा प्रतिनिधी सूर्योदय नागोठणे.